केसांची काळजी घेण्यासाठी जास्तीत जास्त महिला केसांना नियमितपणे तेल लावतात. तेल तेलाने केसांना पोषण मिळतं आणि केस लांब आणि मजबूत बनतात. पण अनेकदा बघायला मिळते की केसांना जास्त फायदे मिळतील म्हणून महिला रात्रभर केसांना तेल लावून झोपतात. त्यांचा असा समज आहे की असे केल्याने तेल डोक्याच्या त्वचेमध्ये चांगले मुरेल आणि केस मजबूत होतील. पण खरंच रात्रभर केसांना तेल लावून ठेवणे योग्य आहे का? आपण पाहू की की केसांना रात्रभर तेल लावण्याने काय होते. रात्रभर तेल डोक्याला लावून ठेवल्याने डोक्याच्या त्वचेचे रोमछिद्र बंद होऊ शकतात. त्यामुळे डॅन्ड्रफ, खाज आणि केस गळतीच्या समस्या उद् उद्भवू शकतात. तेलामध्ये चिकटपणा असतो, जे रात्रभर केसांना राहिल्यास गादी, बेडशीट आणि उशीच्या कव्हरमध्ये धूळ केसांना चिकटते. आजच तुम्हाला फायदा होण्याऐवजी नु नुकसान होऊ शकतं. ओले किंवा तेल लावलेले केस कमजोर असतात. अशात रात्री झोपताना डोक्याच्या हालचालीमुळे केस सहजपणे तुटू शकतात. इतकंच नाही तर केसांना तेल लावून झोपल्याने उशी आणि चादरही लागते. अशात त्यात बॅक्टेरिया आणि फंगस होऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. डोक्यावर तेल लावण्याची तर चेहऱ्यावर उतरतं. अशा चेहऱ्याचे रोमछिद्र बंद होऊ शकतात. तसेच कपाळ आणि चेहऱ्यावर एक एक्ने आणि पिंपल्स होण्याचा धोका वाढतो. खास करून ऑइली स्किन असलेल्यांनी कधीही रात्रभर डो केसांना तेल लावून ठेवू नये. रात्रभर तेल केसांना ठेवल्यास त्वचेमध्ये नॅचरल ऑइल बॅलन्स बिघडू शकतो. त्यामुळे त्वचा आणखीन जास्त ऑइली होऊ शकते. ऑइली त्वचेमुळे त्वचेसंबंधी इतर समस्या उद्भवू शकतात. प्रत्येकाच्या त्वचेची क्वालिटी वेगवेगळी असते आणि त्यांनी त्यांच्या त्वचेच्या क्वालिटीनुसार तेलाची निवड करावी. जर तुम्ही असे केलं नाही तर काही तेलामुळे त्वचेवर जळजळ, खाज किंवा ॲलर्जी होऊ शकते. काही लोकांना तेल तेलाच्या गंधाने ॲलर्जी होऊ शकते, खास करून खोबऱ्याचे तेल आणि मोहरी तेल, जे केसांना लावल्यास डोकेदुखी किंवा श्वास घेण्यास समस्या होऊ शकतात. जर केसांना पोषण द्यायचे असेल तर आणि तेल लावायचे असेल तर केस धुण्याच्या साधारण एक तास ते तीस मिनिटं आधी केसांना तेल लावा. आपल्या त्वचेच्या प्रकारानुसार तेलाची निवड करा. आपण केसांना तेल लावण्याआधी तेल हलकं कोमट करा आणि नंतर ते केसांना हलक्या हाताने मालिश करत लावा. आपण बोटांच्या मदतीने डोक्याच्या त्वचेची मालिश करा. आपण ही पाच ते दहा मिनिटे डोक्याची मालिश करा. असे केल्यामुळे डोक्याचे ब्लड सर्क्युलेशन वाढेल आणि केसांना पोषण मिळेल. त्यानंतर केस शॅम्पूने धुवा. या सर्व कारणामुळे अनेक अनेक कारणामुळे आपण त्वचा केसांना रात्रभर तेल लावून ठेवू नका.
केसांना पोषण होण्याऐवजी केसांचं नुकसान सुद्धा होऊ शकते.